नमस्कार, जय महाराष्ट्र. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार, कार्यसम्राट आमदार, टेंभू योजनेचे जनक आदरणीय कैलासवासी अनिल भाऊंच्या श्रद्धांजली म्हणून एवढ्या मतदारसंघातील लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित राहण्याचा एकच उद्देश आहे की स्वर्गीय अनिल भाऊंचा विचार आणि महाराष्ट्रात दिला योगदान, या मतदारसंघाला दिलेलं योगदान हे कधीही वाया जाणार नाही. आणि त्यांच्या पश्चात नंतर त्यांचे सुपुत्र माननीय सुहास भैया बाबर यांच्या पाठीमाग ही जनता ठाम उभी असून त्यांच्या पाठीमाग सदैव उभा राहतील.
जमलेल्या तमाम शिवसैनिकांना विनंती आहे की मागच्या बाजूने जी दिसण्याची विनंती केली मागच्या बाजूने शिवसेनेचं सदस्य नोंदणी अभियान सध्या सुरू आहे.
आणि या ठिकाणी आम्ही खास करून खानापूर मतदारसंघातील, सांगली जिल्ह्यातील आम्ही मतदार आम्ही या ठिकाणी भाऊंना आदरांजली वाहण्यासाठी उत्साहानं आलेलो आहोत.
तर सर्व शिवसैनिकांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी सदस्य नोंदणी आवर्जून करायची आहे.
आणि हीच आदरांजली, ही श्रद्धांजली अनिल भाऊंना ठरेल.
ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी आपली सदस्य नोंदणी आवर्जून करायची आहे.
या ठिकाणी आज आम्हाला आजही वाटतं की समोरचं जर व्यासपीठ पाहिलं तर आमचे नेते आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या ठिकाणी सभागृहामध्ये या, या व्यासपीठावर बसलेले आम्हाला दिसतील असं या ठिकाणी आम्हाला भासतंय.
धन्यवाद.
आम्हाला निश्चितच कायमस्वरूपी भाऊंची कमी भासत राहणार, पण सुहास भाई यांच्या रूपानं आम्हाला प्रत्यक्षात अनिल भाऊच आम्हाला भेटतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझं नाव रामचंद्र भिंगारदेवे, विटा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.